So hello everyone, welcome back to our YouTube channel. तर आमच्या सोसायटीमध्ये फॉर the first time बसणार आहे देवी नवरात्रीमध्ये. सो आत्ता आहे मीटिंग आणि मी चालली आहे मीटिंगला. सो तिकडे आता डिसाईड होणार आहे की आपण काय काय आणि कसं कसं करायचं आहे. तर हे जे सगळं डिसाईड होतं ते थोडंसं घाईत डिसाईड होतं आहे, बट it's okay, सुरुवात तरी होती आहे. सो तर पुढे काय काय कसं कसं मी तुमच्यासोबत शेअर करेलच.
तर मीटिंग झाल्याबरोबर लगेचच आम्ही गेलो मूर्ती बुक करण्यासाठी आणि आम्हाला सुंदर अशी छान मूर्ती लगेचच मिळाली आणि आम्ही ती बुक करून आलो, कारण नेक्स्ट डे सर्व पितृ अमावस्या आहे. सो त्या दिवशी बुक करणं बरोबर नाही वाटलं, म्हणून मग आम्ही सेम डे लगेचच रात्री बुक केली आहे मूर्ती. आणि मग जेव्हा घटस्थापनेच्या दिवशी सकाळी आम्ही देवीला आणून छानपैकी व्यवस्थित अशी तिची स्थापना करणार आहोत.
तर जसं की तुम्ही पाहिलं, मी आत्ताच आली आहे घरी. आम्ही छान सुंदर अशी मूर्ती बुक केलेली आहे, जी की मला फर्स्ट नजरेमध्ये खूप जास्त आवडली. मस्त हसतमुख चेहरा आहे आपल्या देवीचा. तर आज मी खूप लेट ब्लॉग स्टार्ट केला आहे. आता वाजले आहेत नियर बाय 11:15 आणि ऑफिसवरून आली मगाशी. त्याच्यानंतर उद्या आहे सर्वपित्री अमावस्या, सो मला दाखवायचं आहे नैवेद्य आणि त्याच्यासाठी म्हटलं प्रिपरेशन आत्ताच करून ठेवावं. सो ऑफिसवरून येताना जे काही सामान लागणार होतं, जे काही भाज्या लागणार होत्या त्या घेऊन आली आणि आल्यानंतर पहिलं त्या साफ वगैरे केल्या, कोथिंबीर वडी वगैरे शिजवून ठेवली, बनवून पूर्ण व्यवस्थित प्रिपरेशन करून. आणि त्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं. त्यानंतर मग मी खाली गेली मीटिंगला, जसं की मी बोलली, आणि डायरेक्ट डिसाईड झालं की आत्ताच आपण खूप शॉर्ट पिरियडमध्ये आमचं सगळं डिसाईड झालं आणि मग आम्ही लगेचच जी आपली देवीची मूर्ती आहे ती बुक करून आलो आहे. सो आता काही नाही, मला उद्याचं अजून काही प्रिपरेशन करायचं आहे. लसूण पण मी आल्याला साफ करून ठेवला. अजून छोटं मोठं जे काय असेल ते मी करून घेईन. थोडं लवकरच मी नैवेद्य दाखवणार आहे सकाळी. तर मम्मी पण येईल, पण माझ्या परीने मी जेवढं जमतं तेवढं मी पटापट करून घेणार आहे. आणि बाकी काही नाही, उद्या जेवणासाठी मी बनवणार आहे ह्यांची फेवरेट कोथिंबीर वडी, अळूची वडी, कांदा भजी, बटाटा भजी, त्यांना हे सगळं खूप जास्त आवडायचं आणि मी त्यांच्या आवडीचंच सगळं करणार आहे. भाज्या वगैरे असं सगळ्या त्या भाज्या बनवतात त्या मी नाही बनवणार आहे. माझं थोडं थिंकिंगनुसार नाही आहे, बट मला असं वाटतं की जे त्यांना आवडायचं ते मी बनवावं. आणि खिचडी बनवणार आहे साबुदाण्याची, त्यानंतर शेवयाची खीर बनवणार आहे, चपाती, वरण भात आणि मटकीची भाजी बनवणार आहे, सुकी मटकीची भाजी. आणि काय नाही, अशा पद्धतीने मी सगळं उद्या सकाळी लवकर उठून करणार आहे. सो जमेल तेवढं मी नक्की शूट करेन. भावार्थला पण उद्या सकाळी मी लवकर उठवणार आहे आणि व्यवस्थित नैवेद्य वगैरे जे काय आहे ते करणार आहे. जसं की मी काल बोलली, मला आज नैवेद्य दाखवायचं आहे, तर मी आता जेवण बनवायला घेते आहे. सकाळी उठले, आंघोळ केली आणि आता भावार्थ पण उठेल, तर भावार्थ देवाची पूजा करणार आहे. तोपर्यंत मी जे थोडीफार तयारी तर मी तुम्ही जसं पाहिलं काल रात्रीच करून ठेवलेली आहे आणि बाकीचं मी आता पूर्ण व्यवस्थित जेवण बनवते आहे. सो तर मी आता पटापट नैवेद्याचं जे आहे ते बनवून घेते.
तर सर्वात अगोदर मी इथे बनवलेली आहे साबुदाण्याची खिचडी. साबुदाणा रात्रीच मी भिजत घातला होता आणि छान मस्तपैकी मोकळी अशी खिचडी झालेली आहे, जशी त्यांना आवडायची. त्यानंतर इथे दूध गरम होतं आहे खीरसाठी. रात्री गरम केलेलं, पण आता खीर बनवण्यासाठी परत एकदा गरम करून घेते. कुकर लावलेला आहे. मटकी आणली होती, मला वेळ नाही मिळाला भिजत घालून मोड आणायला, मग मी रेडीच मटकी घेऊन आली पाव किलो. त्यानंतर शेवया तुपामध्ये भाजून ठेवलेल्या, कांदा वगैरे कट करून घेतला आहे मटकीच्या भाजीसाठी. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी शेवयांची खीर बनवून झालेली आहे. आणि अशी खीर देखील मला देखील खूप आवडते आणि त्यांनाही खूप आवडायची. सो म्हटलं तांदळाची खीर वगैरे करण्यापेक्षा शेवयांची खीरच मी बनवली. त्याचबरोबर इथे मटकीची भाजी देखील रेडी होती आहे. मला जसं जसं जमेल ना तसं तसं मी थोडंफार शूट केलेलं आहे जेवण बनवता बनवता, कारण भावार्थ पूजा करत होता जसं की मी सांगितलं. आणि त्याचबरोबर इथे कांद्याच्या भजीसाठी पण प्रिपरेशन करून ठेवलं. कांदा बारीक चिरून, उभा उभा बारीक चिरून त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि मीठ. भजी तळायच्या थोडं अगोदर मी त्याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करणार आहे. आणि इथे मस्त अशी मटकीची भाजीसुद्धा तयार झालेली आहे.
त्याच्यानंतर आता मी देते आहे डाळीला फोडणी. इथे डाळ शिजवून घेतलेली आहे. भजीसाठी देखील मी बटाटा व्यवस्थित कट करून पाण्यामध्ये ठेवलेला आहे की जेणेकरून तो काळा नाही पडणार बनवेपर्यंत. आणि इथे चपातीचं पीठ देखील मळून ठेवलेलं आहे. आणि इथे मी रात्री जसं की बोलली, मी रात्री कोथिंबीर वडीचं प्रिपरेशन करून ठेवलेलं. सो मी इथे उकडून ठेवलेल्या आहेत कोथिंबीर वडी आणि अळूची वडी. अळूची वडी मी नाही बनवली, अळूची वडी मम्मीने दिलेली होती. आणि आता सर्वात अगोदर मी इथे वडी तळून घेणार आहे. कोथिंबीर वडी मी डीप फ्राय करणार आहे आणि अळूची वडी मी शॅलो फ्राय करणार आहे तव्यामध्ये. आणि त्याचबरोबर इथे फोडणीची डाळ देखील बनवून झालेली आहे. आणि इथे बघू शकता भावार्थाने केलेली आहे सुंदर अशी समर्थांची पूजा. छान धूप वगैरे लावला आहे, खूप प्रसन्न वातावरण वाटत होतं. आणि भावार्थाने खूप मस्त अशी व्यवस्थित हार फुलं घालून पूजा केलेली. आणि त्यानंतर इथे झालेली आहे पापड फ्राय करून झालेले आहेत आणि त्याचबरोबर कोथिंबीर वडी फ्राय झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता कोथिंबीर वडीला किती छान कलर आलेला आहे. ह्यांना माझ्या हातची कोथिंबीर वडी खूप जास्त आवडायची. तसं तर त्यांना सगळ्या भाज्या सगळं जे मी बनवायची व्हेज नॉनव्हेज सगळंच खूप आवडायचं. बरेचदा मी न विचारतासुद्धा स्वतःहून म्हणायचे की खूप छान झालं आहे. मग ते साधा डाळ भात जरी असेल ना, वरण भात, तरी पण ते म्हणायचे की मस्त झालं आहे म्हणून. तर खूप छान वाटायचं. आणि आता त्या सगळ्या आठवणी राहिलेल्या आहेत फक्त. सो एनिवेज, आता मी इथे बनवायला घेते आहे कांद्याची भजी. तर इथे कांद्याची भजी, कोथिंबीर वडी आणि पापड हे रेडी झालेलं आहे. त्याचबरोबर इथे होत आहेत अळूच्या वड्या. अळूच्या वड्या मी कधीच डीप फ्राय नाही करत, कारण त्या मग जास्त तेल त्याच्यामध्ये राहतं. सो शॅलो फ्राय मला जास्त बऱ्या वाटतात खायला. आणि त्याचबरोबर जसं की मी मगाशी दाखवलं, बटाटा कट करून घेतलेला आहे. आता मी काढणार आहे बटाट्याची भजी. सो इथे बटाट्याची भजी देखील रेडी आहे. हे सगळं मी एवढं जे काही तळलेलं बनवलेलं आहे ह्यांना प्रचंड आवडायचं आणि म्हणून मी हे सगळं बनवलं आहे सकाळी सकाळी आवडीने.
तर जसं की तुम्ही पाहिलं, मी पूर्ण स्वयंपाक बनवलेला आहे. आता फक्त चपात्या करायच्या बाकी आहेत, त्या आता करून घेईन.
तर दरवेळेस मम्मी असते हेल्पला, पण आज मम्मीला संडे आहे, सो मम्मी गेली बैठकीला, त्याच्यामुळे ती येऊ शकली नाही आहे. नाहीतर फ्रॉम बिगिनिंग मम्मी हे सगळं जेवण करायला हेल्पला नेहमी असते.
आणि भावार्थाने इथे टेबल वगैरे व्यवस्थित ठेवला, त्याच्यावरती कपडा वगैरे अंथरला आणि त्याच्या पप्पांच्या फोटोला स्वच्छ पुसून घेतलं. त्यानंतर कुंकू लावलं आणि हार देखील घातला आहे.
तर आता जस्ट माझं सगळं जेवण बनवून झालं, सगळं नैवेद्याचं बनवलं, चपात्या वगैरे झाल्या आणि नेमका मला प्रॉब्लेम आला. सो आता मी इथे येऊन बसली आहे. आता मम्मी येईल 11 वाजता बैठकीवरून, त्याच्यानंतर मग मम्मी नैवेद्य वगैरे करेल आणि मग नैवेद्य वगैरे दाखवता येईल. सो याच्यातून असं झालंय, म्हणून मी रात्रीपासून प्रिपरेशन करून ठेवल्या की सगळं व्यवस्थित झालं पाहिजे. बट स्टील चपात्या बनवल्या, गॅस बंद केला आणि मला कळालं की आता मी नैवेद्य नाही दाखवू शकत आहे. So it's okay. मला असं वाटतं की जे होतं ते किती चांगल्यासाठी होतं. म्हणजे लाईक मम्मीची बैठकही झाली, माझ्या हातचं ह्यांना आवडायचं, सो सगळं जेवण माझ्या हातचं बनवणंही झालं आणि भावार्थाचं काम आहे नैवेद्य दाखवणं, सो ते आता भावार्थ करेल आणि मी हे व्यवस्थित मनापासून करते कारण भावार्थासाठी खूप चांगलं आहे हे. मला जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी करते. लास्ट संडे पण मी आणि भावार्थाने जाऊन दही भात, ते आपलं इथे जवळच गणपती विसर्जनाचं तलाव आहे, तिथे मासे आहेत, त्यांना आम्ही टाकून आलो. आणि काय नाही, आज पण मग सगळं नैवेद्य वगैरे मम्मी पप्पा येतील 11 वाजता आणि त्यानंतर मग नैवेद्य वगैरे दाखवून खाली ठेवून वगैरे येतील. सो it's okay होतं, बट मला ह्याचं समाधान आहे की माझ्या हातून मला जे जे करायचं होतं ते व्यवस्थित सगळं जेवण करून झाल्यानंतर हे झालं. आणि माझं देवाकडे तेच निवेदन होतं की सगळं माझं वर्षातून एकदा एक दिवस येतो ना, तर ते व्यवस्थित होऊ दे. आणि काय नाही, आता एवढ्या लवकर जेवण बनवून झालंय, बट स्टील आता नैवेद्य नाही दाखवू शकत. भावार्थाला लागली आहे भूक, सो आता भावार्थ करतोय चहा आणि मलाही देईल तो चहा. आम्ही अजून काहीच खाल्लं नाही. भावार्थाने उठला, मस्तपैकी झाडू वगैरे मारला, पूजा केली देवाची आणि मी तिकडे जेवणाची तयारी करत होती कारण तेही वेळेत होणं इम्पॉर्टंट होतं आणि टचवूड की ते वेळेत झालं. सो काय नाही, आता मम्मी पप्पा आल्यानंतरच मी थोडंफार जमेल तसं शूट करेल. तर भावार्थाने मस्त असा स्पेशल चहा बनवून आणलेला आहे माझ्यासाठी, बघू शकता. आणि तोही इथे बसलाय आता चहा बिस्किट खायला.
जेवण रेडी आहे, त्याला भजी वगैरे सगळं टेस्ट करायचं, त्याला पण आवडतं ते सगळं, पण त्याला म्हटलं नको, नैवेद्य दाखवल्याशिवाय आपण नाही खाऊ शकत. एक दिवस थोडासा थांब, इतर वेळेस तर आपण मी तुला देतेच छान छान गरम गरम बनवून. सो आता नाही खाऊ शकत, नैवेद्य दाखवल्यानंतर पोटभर.
तर इथे मम्मीने देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. आणि त्याचबरोबर भावार्थाने त्याच्या पप्पांच्या फोटोला देखील नैवेद्य दाखवलेला आहे. त्यानंतर भावार्थाला घेऊन पप्पा खाली गेले तेच ताट कावळ्याला ठेवण्यासाठी. आणि त्याचबरोबर मी अजून दोन नैवेद्य मम्मीला काढायला सांगितले, एक म्हणजे माशांसाठी आणि दुसरा गाईसाठी. आणि माशांसाठी मी अजून एक वेगळा नैवेद्य काढला होता, ज्याच्यामध्ये विदाऊट मीठ भात बनवला होता आणि दही टाकलं होतं आणि काळे तीळ टाकले होते. सो ओव्हरऑल सगळं व्यवस्थित झालं आणि मम्मीने ते सगळी भांडीसुद्धा स्वच्छ घासून लगेचच घेतली.
तर असा होता आजचा हा माझा ब्लॉग. तर चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Till then be happy and be bright. Bye.